नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर दिवाळीच्या नंतर ब्लाऊज आता शिवायला सुरुवात केलेली आहे आणि दिवाळीच्या नंतर बघा तुम्ही, आता ही जी माझी ऑर्डर आहे ना, तर दिवाळीच्या नंतरची पहिलीच ऑर्डर आहे. कारण दिवाळीमध्ये 7-8 दिवस ब्लाऊज शिवणं मी बंद केलेले होते गावी गेलेले असल्यामुळं. आणि आजपासून ब्लाऊज शिवायला म्हणजे सुरुवात केली, तर आजपासून कस्टमर येऊ लागले. तर हे बघा, म्हणजे माझं काही वगैरे शॉप वगैरे काही नाही आहे, मी घरीच ब्लाऊज शिवते. म्हणजे आपले घरातले कामं वगैरे आवरल्यानंतर मी ब्लाऊज शिवत असते. तर जवळपास मला आता 18 वर्ष झाले आहेत, तर मी 18 वर्षापासून हे ब्लाऊज शिवते. तर त्याच्यामुळं खूप म्हणजे असे कस्टमर जोडले गेलेले आहे. आणि आता मी बाहेर म्हणजे मी पहिले जिथं राहत होते तर तिथून दुसरीकडे राहायला आले, पण तिकडून येणारी ब्लाऊज आहे हे. तर हे ब्लाऊज तिथून आलेली ब्लाऊज आहे शिवण्यासाठी. तर ही बघा, ही जी ब्लाऊज आहे तर एकाच कस्टमरची ब्लाऊज आहे. तर एका कस्टमरचे 14 ब्लाऊज आहे हे. आणि ह्या कस्टमरचे हे बघा 14 ब्लाऊज आहे. तर आता ही 14 ब्लाऊज जे आहे त्यांच्याकडे लग्न आहे. तर मला हे जे 14 ब्लाऊज आहे तर हे मला 15 तारखेपर्यंत द्यायचे आहे. त्या बोलल्या की 15 तारखेपर्यंत द्या. आणि आता ही जी ब्लाऊज आहे पैठणीवरची ब्लाऊज आहे, तर याची मी डिझाईन बनवणार आहे. तर याची डिझाईनची व्हिडिओ पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कशी डिझाईन बनवली का. तर आता हे जे आहे तर काहींना अस्तर होते माझ्याकडं, त्यांनी अस्तर दिलेले नव्हते. आणि आता बाकीच्यांना जे आहे तर मग मला ते अस्तर जे आहे तर अस्तर बाहेरून आणावं लागेल, कारण 3/4 बाहीमध्ये असल्यामुळे ना तर ते अस्तर जे आहे तर चांगल्या क्वालिटीचेच अस्तर वापरावं लागते. त्याच्यामुळं मी जसे कस्टमर येतील तसेच अस्तर जे माझ्याकडं असेल तर मी लावते, नसेल तर मग बाहेरून घेऊन यावं लागते अस्तर पण. नंतर हे बघा, हा त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे. ह्या पिशवीमध्ये पण एक ब्लाऊज होतं बघा. सगळे जे ब्लाऊज आहे तर ह्या एकाच कस्टमरचे 14 ब्लाऊज आहे हे. आणि आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं पेपर कटिंग वगैरे मी याच्या अगोदरचं म्हणजे जुनं कस्टमर असल्यामुळं त्यांची पेपर कटिंग आहे माझ्याकडं, तर तीच पेपर कटिंग ठेवून आता कटिंग करायची आहे. आणि 5 ते 6 याला अस्तर नाही आहे, तर आता ते अस्तर आहे तर मग अस्तर पण बाहेरून घेऊन यावं लागणार आहे. आणि एकाच दिवशी आलेले आहे हे ब्लाऊज. आणि हे ब्लाऊज असताना पण म्हणजे दुसऱ्या कस्टमरचे पण ब्लाऊज आलेले होते, एक त्याच दिवशी आलेले होते ते पण ब्लाऊज. म्हणजे बाहेर म्हणजे खूप दूर आहे राहायला, 10-15 किलोमीटरचं अंतर आहे, पण तिथून त्या इकडं माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी देतात. तर मी त्यांना म्हणले होते की आपण म्हणजे मी मग बोलले होते त्यांना की मी शिवणार नाही आहे म्हणून तुम्ही दुसरीकडनं शिवून घ्या. पण त्या बोलल्या नाही की तुम्हीच माझी ब्लाऊज जे आहे तुम्ही शिवा, तुमच्याकडे मला छान फिटिंग बसते. तर त्याच्यामुळं मग त्यांची ब्लाऊज आलेले होते. तर त्याच दिवशी म्हणजे एकाच दिवशी आलेले होते, त्यांचे स्वतःचेच हे 14 ब्लाऊज होते आणि दुसऱ्या कस्टमरचे पण ब्लाऊज आलेले होते.
आणि आपल्याला म्हणजे असं काही नाही शॉपच पाहिजे, घरून पण तुम्ही जर व्यवस्थित जर काम केलं, फिनिशिंग वगैरे जर काही व्यवस्थित असेल तर घरी पण खूप ब्लाऊज शिवायला येतात. आता हे जे आहे तर बघा, मी ज्याचे त्याचे असे पिशवीमध्ये ठेवले ना तर मग लगेच आपल्याला पण ओळखायला येतात. आता हे जी ब्लाऊज आहे तर ही पिशवी जी आहे तर ही दुसऱ्या कस्टमरची पिशवी आहे आणि त्यांचे पण म्हणजे त्याच दिवशी आलेले आहे हे ब्लाऊज शिवायला. तर ह्या कस्टमरचे पण बघा तुम्ही 5 ब्लाऊज आहेत आणि त्यांनी अस्तर दिलेले आहे. काहीला आहे अस्तर आणि काही ब्लाऊजला अस्तर नाही आहे. तर मग ज्याला अस्तर नसतात मग ते आपल्याला आणून घ्यावं लागतं आणि जर का त्यांनी अस्तर दिलं तर मग आपल्याला पण एकदम व्यवस्थित सोयीस्कर पडून जातं. आणि हे दुसऱ्या कस्टमरचे आहे बघा, तर याच्यामध्ये पण 2 अस्तरची ब्लाऊज आहे, त्यांनी पण अस्तर दिलेले आहे. तर ते 5 आणि हे 2 असे 7 ब्लाऊज आणि पहिले जे आहे ते 14, तर असे एका दिवसामध्ये 21 ब्लाऊज जे आहे तर 21 ब्लाऊज शिवायला आलेले आहे. असं काही नाही की माझ्या हाताखाली कोणी शिवायला आहे, नाही, मीच कटिंग करते आणि मीच शिवते आणि हुक बटन पण मीच लावते. आणि म्हणजे असं करायचं जर म्हटलं, आपण मनातून ठरवलं तर सगळं काही होतं, पण आपल्याकडं पण आपण पण तेवढं करायला पाहिजे. आणि कस्टमरचं कसं वेळेमध्ये दिलं ना तर त्यांचा पण एक विश्वास बसतो आपल्यावरती, म्हणून ते आपल्याकडं आता एवढ्या दुरून हे ब्लाऊज जे आहे तर माझ्याकडे शिवायला येतात. तर आता हे जे ब्लाऊज आहे तर याची कटिंग करायची, म्हणजे एकदाच आपण कटिंग करून ठेवली तर मग शिवायला आपल्याला पण सोपं पडतं. त्याच्यामुळं आता ह्या ब्लाऊजची कटिंग जी आहे ना तर मी कटिंग लगेच आता याची कटिंग करून घेणार आहे. आता काही याच्यावर आहे ना आता अस्तर नाही, तर मग आता ते अस्तर जे आहे तर हे बघा 5-6 ब्लाऊज आहे तर मी वेगळे काढले. आता याला आहे ना आता अस्तर आणायचं, तर अस्तर आता आपल्याला हे अस्तर आणायला पण मला मार्केटमध्ये जावं लागतं आणि मार्केटमधून याचे अस्तर घेऊन यावं लागते, कारण अस्तर पण चांगल्या क्वालिटीचे वापरावं लागते. तर आता मी हे पेपरमध्ये काय गुंडाळते, तर हे जे ब्लाऊज आहे तर हे 80 सेंटीमीटर आणायचे आहे 2, त्याच्यामुळे मी त्याला वेगळं असं हे करून नेते, म्हणजे आपल्याला पण ओळखलं गेलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते, कारण आता हे जे ब्लाऊज आहे तर आता हे मला ब्लाऊज कटिंग करायची आहे आणि मी जे याची डिझाईन बनवणार आहे ती पण तुमच्याशी शेअर करणार आहे. धन्यवाद.